मराठी शायरी आपण आज बघणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. मराठी शायरी म्हणजे प्रेम, मैत्री, विरह आणि जीवनातील भावना व्यक्त करणारा सुंदर हृदयस्पर्शी ओळ. यात प्रेरणादायी विचार, रोमॅन्टिक प्रेम शायरी आणि मैत्रीचे नाते दर्शवणाऱ्या खास रचना असतात, ज्या सोशल मीडियावर स्टेटस म्हणून शेअर करण्यासाठी किंवा आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आहेत. तर आपण प्रेम शायरीबद्दल थोडंसं काहीतरी बघू, काय असतं त्याच्यामध्ये. तर प्रेम शायरीचा एक अनुभव सांगतो तुम्हाला मराठीत. प्रेम म्हणजे जीवनाची खरी अनुभूती आणि शायरी म्हणजे त्या प्रेमाच्या भावना व्यक्त करण्याचं एक नाजूक आणि प्रभावी माध्यम. प्रेम मराठी प्रेम शायरी मराठीत हा विषय इतकाच हळवा आणि हृदयाला भिडणारा आहे. आपल्या मातृभाषेत जेव्हा हृदयातून उमटलेले शब्द, ओळी आणि भावना गुंफल्या जातात, तेव्हा त्यात एक वेगळी जादू असते. मराठी भाषा ही प्रेम व्यक्त करण्यासाठी अतिशय समृद्ध आणि संवेदनशील आहे. तिच्या प्रत्येक शब्दात एक आत्मा आहे. मराठी प्रेम शायरी केवळ एखाद्या प्रिय व्यक्तीबद्दल नसते नसते. ती असते त्या व्यक्तीच्या आठवणी, त्याच्याशी असलेले अनामिक ओढ आणि दोघांमधील बंध. या लेखात आपण मराठी प्रेम शायरीचे विविध प्रकार, भावना आणि त्यांची त्यामागचे गुरुत्व जाणून घेऊ. कसं ते बघा आता. शायरीच्या प्रत्येक ओळी प्रेमाचा नवा रंग, नवा अर्थ आणि एक नवीन अनुभव आहे.
या प्रेमाच्या सुरेल प्रवासाला सुरुवात करूया मराठी शायरीच्या माध्यमातून हृदयाला भिडणाऱ्या शब्दामध्ये. प्रेमाची गोडी आणि शांती. प्रेमाची गोडी ही आणि मनाची शांती. एकमेकांच्या आठवणीत सापडते आपली भेटी. प्रेम म्हणजे फक्त दोन शब्द नाही, ते आयुष्य जगण्याचं कारण आहे. तर बघा, डोळ्यातील दडलेल्या भावना शब्दात येत नाही कधी. तुझ्याकडे पाहताना माझे मन बोलले मौनाच्या भाषेत. प्रेम असते मौनाचे शब्द नसतात कधी. तुझ्यावरचे माझे भाव अनमोल असतात दादा. प्रेमाची एक गोड आठवण बघूया. तुझ्या आठवणी म्हणजे मनात जपलेले एक सुंदर गाणं आहे, जे नेहमीच आनंद आणि आशेच्या सूर देते. प्रेम म्हणजे अशी एक धुंद, ज्यात आपला समज एकदम मागे जातो. आता एकमेकांसाठी असणारी भावना कशी असते प्रेमामध्ये तेच बघूया आपण. प्रेम असते गहरे, शब्द असतात थोडे. तुझ्याशी माझे संबंध बोलतात महिन्याच्या भाषेत. प्रेम हे फक्त भेटणं नाही, तर एकमेकांसाठी जगणं आहे. तू जेव्हा माझ्यासोबत असेल, मला जीवनाचा अर्थ मला जीवनाचा अर्थ कळतो. प्रेमाच्या गोड आठवणी. प्रेम हे शब्द नाही, ते अनुभव आहे, ज्यात दोन हृदय एकमेकांच्या सुखात दुःखात सहभागी होतात. प्रेम हे केवळ भावना नाही, ती एक संपूर्ण यात्रा आहे, जिथे दोन हृदय एकमेकांसोबत वाढतात, सोबत सोबत जगतात. प्रेम म्हणजे केवळ एक भावना नाही, ते एक जगण्याचं कारण असतं. तुझं हसणं माझ्यासारखं सकाळचं सूर्यमुखी फुल असतं. तू दूर असलीस तरी तुझी आठवण येतात. माझ्या प्रत्येक श्वासात गुंफलेली तूच असते. तू समोर आलीस की वेळ थांबतो, काय बोलावं हे शब्द विसरतो. फक्त तुझ्या नजरेत पाहून मला मीच वाटतं की प्रेम म्हणजे हेच शांत आहे रे. माझं प्रेम तुझ्यावर असं काही फुलून आलंय की जणू प्रत्येक ऋतूमध्ये तुझं अस्तित्व उमटतंय आणि त्याशिवाय काही अर्थ वाटत नाही. प्रत्येक संध्याकाळी तुझी आठवण मनात भरते. असं आभाळ भरून येतं, पण प्रेम पाऊस तुझ्या मिठीसारखं पडतच नाही.
तुझ्या मिठीत विसावलेलं मन जग विसरतं, काळ हरवतो. असतं फक्त एक क्षण, ज्यात मी आणि तू अपूर्ण असूनही पूर्ण असतो. प्रेम म्हणजे तुझ्या नावात हरलेली माझी ओळख. तू बोललीस की जग ऐकेल आणि तू शांत झालीस की काळजाची धडधड स्पष्ट ऐकू येते. तुझं अस्तित्व इतकं खोल आहे माझ्यात की तू नसलीस तरी तुझ्या आठवणीचा गंध श्वासात दरवळतो आणि त्यातच माझं जगणं उमगतं. तू रुसतेस तेव्हा वाटतं सगळं संपलं सगळं, पण जेव्हा तू पुन्हा हसतेस तेव्हा वाटतं हा राग देखील प्रेमाचाच एक भाग आहे. प्रेमाची सुरुवात तुझ्या नजरेतून झाली, तुझ्या शब्दात अर्थ सापडला आणि आज तुझ्याशिवाय एक क्षणही कसा जाईल हेच कळत नाही. तू मला पाहिलं, माझ्या जगण्याला दिशा मिळाली. तू हसलीस, माझ्या काळजाला शांती मिळाली. तू माझ्यासोबत चाललीस, माझं आयुष्य सुंदर झालं. कधी वाटतं तू फक्त स्वप्न आहेस, पण मग तुझा स्पर्श आठवतो, तुझं बोलणं, तुझं हसणं आणि मग समजतं तुझ्यापेक्षा सुंदर वास्तव आहेस तू. तुझ्यावरचं प्रेम इतकं गहिर आहे की ते शब्दात सांगता येणार नाही. फक्त तुझ्या हसण्यात आणि माझं संपूर्ण जग समावलं आहे. तू नसताना मी जगतोय, पण फक्त शरीरानं. मन, हृदय, आत्मा हे फक्त सगळं तुझ्या आठवणीत अडकलेलं. प्रत्येक क्षण तुझ्याशिवाय अपुरा वाटतो. तुझं नसणं इतकं बोचक की हसताना देखील डोळे ओलं आहेत.